नमस्कार. मार्केटमध्ये मिळतो ना अगदी तसाच मऊ, लुसलुशीत, जाळीदार, सॉफ्ट आणि स्पॉन्जी rava dhokla. पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट बनवाल. रेसिपी सोपी आहे, चला बघूया. rava dhokla बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण पीठ भिजवून घेऊ. तर इथं मी 1 कप बारीक रवा घेतला, जो चिरोटी रवा असतो ना तो, असा बारीक रवाच घ्यायचा, त्यामुळे ढोकळा छान मऊसूत होतो, बाइंडिंगही छान येतं. तुमच्याकडे जाड रवा असेल तर मिक्सरमध्ये बारीक करून घ्या आणि मग भिजत ठेवा. यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि 1 मोठा चमचा साखर. इथं मी मेजरिंग कप वापरला, तुम्ही एखादी वाटी किंवा पेला घेऊ शकता, फक्त सगळं प्रमाण त्याच भांड्याने घ्या. अर्धा इंच आलं आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या. आलं आणि हिरवी मिरची याचे बारीक तुकडे करूनही घेऊ शकता किंवा असं खलबत्त्यामध्ये जाडसर कांडून घ्या. यामुळे काय होतं, हे आलं आणि मिरची सगळ्या मिश्रणामध्ये एकसारखं मिसळलं जातं आणि ढोकळ्यालाही छान एकसारखी चव येते. अर्ध्या लिंबाचा रस आणि 1 कप आंबट दही. दही आंबट असावं, त्यामुळे ढोकळ्याला छान चव येते. आणि जेवढा रवा घेतला तेवढंच दही घ्यायचं. तुम्ही वाटी किंवा पेला घेतला असेल रवा मोजून घेण्यासाठी तर त्याच भांड्याने 1 माप दही घ्यायचं. आता हे दही आणि रवा व्यवस्थित मिसळून घेऊ. आणि दही आंबट नसेल तर लिंबाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. हे भांडं छोटं होत होतं म्हणून दुसऱ्या एका भांड्यामध्ये मी हे बॅटर काढून घेतलं. रवा आणि दही मिसळून घेतले, पण बॅटर अजून बरंचसं घट्टसर आहे म्हणून आपल्याला लागेल पाणी. पण पाणी एकदम सगळं घालायचं नाही, थोडं थोडं करत, म्हणजे सुरुवातीला 1-2 चमचे पाणी घाला, मिसळून बघा आणि गरज असल्यास अजून पाणी वाढवू शकता. तर हे पीठ आपल्याला जसं इडलीचं पीठ असतं ना तसं करून घ्यायचं आहे. तर असं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दाटसर असायला हवं. खूप पातळ झालं तर ढोकळा फुगत नाही, दबल्यासारखा होतो. तर त्या अंदाजाने तुम्ही यामध्ये पाणी घेऊ शकता. आता सगळ्यात शेवटी 2 चमचे तेल. तेलामुळे ढोकळा घशात दाटल्यासारखा होत नाही म्हणून तेल आवर्जून घ्या. आता तेल सगळ्यात शेवटीच घालायचं म्हणजे व्यवस्थित मिसळलं जातं. सुरुवातीला घातलं तर रव्याच्या गाठी होतात आणि त्या मोडायला वेळ जातो. तर आपण इथं अर्धा कप पाणी घेतलं होतं, त्यातलं साधारण पाव कप पाणी लागलं आणि पाव कप पाणी अजून शिल्लक आहे. तर तुम्ही सुद्धा अंदाजाने यामध्ये पाणी घ्या. आता यावर झाकण ठेवून अर्ध्या तासासाठी भिजत ठेवा. अर्धा तास शक्य नसेल तर 15 मिनिटासाठी तरी भिजवून घ्या, म्हणजे रवा छान भिजतो आणि ढोकळा एकदम मऊसूत होतो. आता पीठ भिजतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. तर ज्या भांड्यामध्ये पीठ वाफायला ठेवायचं आहे, म्हणजे ढोकळा वाफायला ठेवायचा आहे, त्या भांड्याला तेलाने ग्रीस करून घ्या. इथं मी एक कुकरचा डबा घेतला आणि तेल व्यवस्थित लावून घ्यायचं. rava dhokla आहे, चिकटण्याची शक्यता असते. त्यासोबतच ज्या भांड्यामध्ये ढोकळा वाफायला ठेवायचा आहे त्या भांड्यामध्ये पाणी आधीच गरम करत ठेवा. असं छान उकळतं पाणी असावं म्हणजे मग ढोकळा फुगतो. कारण ढोकळ्यामध्ये आपण इनो किंवा बेकिंग सोडा वापरला, ते ॲक्टिव्ह असेपर्यंतच त्याला जर वाफ मिळाली तर ढोकळा छान फुगतो. कारण बऱ्याचदा आपण सगळ्या स्टेप्स व्यवस्थित करतो पण पाणी फक्त उकळत ठेवत नाही, त्यामुळे आपला ढोकळा फुगत नाही. तर ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे की पाणी आधीच गरम करत ठेवायचं.
आता इकडे अर्धा तास झाला आहे, पीठ व्यवस्थित भिजलंय आणि साधारण इतपत हे दाटसर असायला हवं. आता हे पीठ आपण स्टीमरमध्ये ठेवून देऊ, पण त्याआधी यामध्ये घालायचं आहे इनो. इथं मी एक पूर्ण पॅकेट घेतलं इनोचं. इनो नसेल तर अर्धा छोटा चमचा म्हणजे अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घेऊ शकता. बेकिंग सोडा फ्रेश असावा, एक्सपायरी डेट चेक करून घ्या. आणि इनोसुद्धा असं लेमन फ्लेवर किंवा रेग्युलर फ्लेवरचा घ्या, इतर कुठलाही फ्लेवर घेऊ नका. त्यामुळे मग तसाच फ्लेवर म्हणजे तशीच चव ढोकळ्याला येते आणि ढोकळ्याची चव बिघडते. तर इनोचं पॅकेट असं एखाद्या ठिकाणी म्हणजे एकाच ठिकाणी असं घालायचं आणि यावर एखादा चमचा पाणी किंवा तेल घेऊ शकता. असं पाणी किंवा तेल यावरती घातलं की इनो छान ॲक्टिव्ह होतो आणि पिठामध्ये मिसळायलाही बरं पडतं, सगळीकडे एकसारखा मिसळला जातो. साधारण अर्ध्या मिनिटासाठी हे व्यवस्थित असं मिसळून घ्या. जर इनो पिठामध्ये व्यवस्थित मिसळला नाही तर ढोकळ्यावरती लाल पॅचेस येतात, लाल डाग होतात, त्यामुळे सगळीकडे व्यवस्थित मिसळून घ्या. आणि पटकन ज्या भांड्यामध्ये आपण तेल लावून ठेवलं होतं, ग्रीस करून ठेवलं होतं, त्यामध्ये हे पीठ ओतून घ्यायचं. आणि ही प्रोसेस अगदी पटापट करायची, कारण जोपर्यंत इनो ॲक्टिव्ह आहे तोपर्यंतच त्याला छान स्टीम मिळाली पाहिजे, म्हणजे ढोकळा फुगायला मदत होते. यावर थोडीशी लाल मिरची पावडर आणि काळी मिरी पूड अशी भुरभुरवून घ्या, त्यामुळे ढोकळा दिसायलाही छान दिसतो आणि चवीलाही छान लागतो. तर पाणी असं छान उकळतं पाहिजे. आता या भांड्यामध्ये आपलं हे जे पिठाचं भांडं आहे ते ठेवून द्यायचं आणि यावरती झाकण ठेवून 15 मिनिटासाठी ढोकळा वाफवून घ्यायचा. अधूनमधून झाकण काढायचं नाही, 15 मिनिटं अजिबात डिस्टर्ब करायचं नाही, असंच ठेवून द्या. आणि मध्यम गॅसवरती ढोकळा वाफवून घ्या, गॅस अजिबात कमी करू नका. तर एक साधारण 15 मिनिटं झाली आहेत. आता आपण झाकण काढून बघू ढोकळा तयार झाला की नाही ते. तर ते बघण्यासाठी याच्या म्हणजे भांड्याच्या मध्यभागी सेंटरला एखादी अशी टूथपिक किंवा चाकू रोवून बघायचा. टूथपिक क्लीन निघाली याचाच अर्थ ढोकळा तयार झाला. आणि असं मध्यभागीच चेक करायचं, कारण सेंटरमध्ये ढोकळा कच्चा राहण्याची शक्यता असते. आता ढोकळा तयार झाला, आपण हे भांडं बाहेर काढून घेऊ. आता हे ढोकळ्याचं भांडं 5 ते 10 मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं, म्हणजे थोडंसं थंड होतं आणि त्यानंतर ढोकळा कट करायचा. जर गरम असतानाच आपण ढोकळा कट करायला गेलो तर ढोकळा तुटू शकतो, त्यामुळे थोडं थंड होऊ द्या, म्हणजे व्यवस्थित निघून येतो. आणि असं बोटाने चेक केलं तर पीठ अजिबात चिकटत नाहीये, याचाच अर्थ ढोकळा व्यवस्थित वाफलाय, छान शिजलाय. तर आता ढोकळा थंड होईपर्यंत आपण यासाठी फोडणी करून घेऊ. तर इथं 2 चमचे तेल गरम करत ठेवलं, यामध्ये 1 चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली पाहिजे, कच्ची राहिली तर कडवट चव येते. 4-5 कढीपत्त्याची पानं आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या. यासोबतच यामध्ये 1 चमचा तीळ, तीळ मात्र आवर्जून घ्या, त्यामुळे ढोकळ्याला छान चव येते. आणि सगळ्यात शेवटी यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालायचं.
rava dhokla आहे, मऊ असतो, दह्याचं प्रमाणही जास्त आहे, त्यामुळे 2 ते 3 चमचे पाणी पुरेसं होतं, म्हणजे फोडणी व्यवस्थित पसरता येते. आणि 1 चमचा साखर किंवा एखादा पीस ढोकळ्याचा तुम्ही खाऊन बघा आणि जसं आंबट गोड जसं तुम्हाला हवं आहे त्यानुसार तुम्ही या पाण्यामध्ये थोडासा लिंबाचा रस किंवा साखरेचं प्रमाण वाढवू शकता. फोडणी तयार झाली. इकडे ढोकळाही थंड झालाय. आता आपण ढोकळा बाजूला काढून घेऊ, पण त्याआधी ढोकळ्याच्या कडा डब्यापासून अशा वेगळ्या करायच्या, यावर एखादी प्लेट झाकायची आणि अशा पद्धतीने ढोकळा बाजूला काढून घ्या. म्हणजे ढोकळा अगदी सहज निघतो, अजिबात तुटत वगैरे नाही. जसं आपण केक वगैरे काढून घेतो ना, अगदी तसंच. आणि तुम्ही बघू शकता ढोकळा किती सुंदर झाला आहे, मस्त जाळीदार, सॉफ्ट, स्पॉन्जी आणि मऊसूत ढोकळा तयार झाला. कसलाही चिकटपणा वगैरे याला नाही. आणि हव्या त्या आकारामध्ये पीसेस कट करा, यावर तयार केलेली फोडणी घालायची आणि गरमागरम ढोकळा सर्व्ह करू शकता. या व्हिडिओमध्ये आपण दह्याचं अगदी बरोबर प्रमाण घेतलं आणि तेलही वापरलं, त्यामुळे ढोकळा खाताना घशामध्ये दाटल्यासारखाही होत नाही. इथे सांगितल्याप्रमाणे सगळ्या स्टेप्स लक्षात ठेवा, म्हणजे प्रत्येक वेळेला ढोकळा असाच परफेक्ट होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करूनही कळवा. परत भेटू, तोपर्यंत धन्यवाद.